नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मेथीची पातळ भाजी कशी बनवायची. या अगोदर आपण मेथीची सुकी भाजी पाहिलेली आहे आणि आपण दररोजच्या घाई गडबडीमध्ये मेथीची सुकी भाजी बनवतो. तर भाताबरोबर खाण्यासाठी किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी अशी मेथीची पातळ भाजी एकदम चविष्ट लागते. आता ही भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी कोवळी अशी मेथी घेतलेली आहे. तर सध्या बाजारामध्ये खूप छान अशी कोवळी कोवळी मे मेथी येत आहे. आता ही मेथी कोवळी असल्यामुळं मी हे याचे थोडेसे देठ घेतलेले आहेत. खूप जास्त असं पानं याचे तोडलेले नाहीत, थोडासा देठाचा भागसुद्धा घेतलेला आहे, कारण यामध्ये सुद्धा भरपूर असं सत्व असतं. आता ही मेथी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहे. खायला ही इतकीच टेस्टी लागते, बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही पटकन ही भाजी बनवू शकता. त्यासाठी इथं अर्धा कप मुगाची डाळ घेतली आहे आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. यामध्ये आता मेथी घालायचे. डाळ तुम्ही थोडंसं एक पाच दहा मिनिट भिजत ठेवली तर शिजायला ती लवकर शिजते. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. तर इथं मी अख्खा टोमॅटो ठेवला आहे आणि थोडंसं तेल यामध्ये घातलेलं आहे. एक वाटी पाणी घालायचं आहे आणि कुकरच्या झाकणावरती थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे हे शिट्टी दिल्यानंतर हे मिश्रण बाहेर येणार नाही. आता इथं फोडणीसाठी आपल्याला साहित्य मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. तर एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा याला थोडंसं जाडसर ठेचून घेऊ शकता. वाटणसुद्धा इथं तयार झालेलं आहे आणि आता इथं आपल्या कुकरला तीन ते चार शिट्टे मी काढून घेतलेले आहेत आणि डाळ आपली छान शिजलेली सुद्धा आहे. मेथीची भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो, डाळ पटकन शिजली जाते. त्यासाठी इथं पूर्ण वाफ जाऊ द्यायची कुकरची आणि मग त्यानंतर झाकण काढायचं आहे. टोमॅटोची साल वरची काढून घ्यायची, कारण आपण भाजी बनवल्यानंतर वरती ते तरंगते आणि ते खाताना सुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी आपल्याला टोमॅटोची साल काढून घ्यायची आणि परत टोमॅटो थोडासा बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे आणि छान हे डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. आता त्याच कुकरमध्ये मी इथं दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता यामध्ये आपण मिक्सरवरती वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि छान याला परतून घ्यायचं आहे. आता लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद.
आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये छान आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर मेथीची ही पातळ भाजी खायला खूप चविष्ट लागते, अगदी झटपट कमी वेळामध्ये आणि कुकरमध्ये तर शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन होऊन जाते. गरम मसाला एक चमचा शेवटी घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता शेवटी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडा वेळ गॅसवरती आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वरती जे तवंग येतं, तेल येतं, त्याला आपण कड आलं असं म्हणतो, तर त्याच्यामुळे भाजी पण खायला पण टेस्टी लागते आणि दिसायलाही सुंदर दिसते. मस्त चमचमीत अशी स्वादिष्ट अशी भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.